नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे कासारी येथे आणि इथलं आपल्याला पाहायचं आहे मसोबा देवालय. तर हे कासारी या गावचं मंदिर आहे, बघू शकता. इकडं माझ्या मागं आहे, फारसं मोठं नाही पण छोटंसं असं हे मंदिर आहे. अगदी शेतीच्या मध्यभागी रोडला लागून असं हे मंदिर आहे. दोन्ही बाजूच्या गावांच्या विशीच्या मध्यभागी असलेलं हे मंदिर. तर हे आहे मसोबा देवालय कासारी या ठिकाणचं. तर हे मंदिर बघितलं तर इथं स्वयंभू अशी देवाची मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता इथं असं हे पाषाण आहे. तर इथं हे याचं पूजन केलेलं आहे आणि आजूबाजूला बघू शकता ही अशी झाडं आहेत आणि त्याच्याच खाली हा देव आहे. आणि बघू शकता इथलं वातावरण किती सुंदर आहे. झाडांच्या मध्यभागी असं हे आहे. इथं छोटंसं कंपाऊंड केलेलं आहे आणि बसण्यासाठी इथं अशी बैठक व्यवस्था आहे. पाठीमागं बघितलं तर इकडं असा डोंगर आहे आणि बहुत करून हे ग्रामीण भाग असल्यामुळं आणि कोकणच्या सानिध्यात असल्यामुळं इकडली जी देव मानण्याची जी प्रथा आहे ही मुख्यत्वे करून झाडांनाच देव मानण्याची प्रथा आहे. आणि अशा स्वरूपाचं हे मंदिर आहे झाडांच्या सानिध्यात असलेलं. तर इकडे बघू शकताय देवाला वाहिलेले इथे फेटे आहेत. त्याचबरोबर इकडं पाळणा वाहिलेला आहे. म्हणजे वाहतात म्हणजे एखाद्याचं नवस वगैरे असतं ते पूर्ण झाल्यानंतर याची इकडे पूजा केली जाते. तर असं हे छोटंसं मसोबा मंदिर एका ग्रामदैवतेपैकीच असणारं हे असं हे मंदिर आहे. तर बघू शकता इथं किती उंच उंच अशी झाडं आहेत. या बाजूला पण बघू शकता किती जुनं झाड आहे आणि याला अशा घंट्या अडकवलेल्या आहेत. ह्या सुद्धा वाहिलेल्या असतात. नवस पूर्ण झाल्यानंतर अशा या घंट्या वाहतात. किंवा इकडे तुम्ही बघू शकताय हे फेटे आहेत. त्याचबरोबर इकडे हे उंबराचं असं बनवलेलं लाकूड असतं.
अशा पद्धतीचं हे आहे. इकडं पाहू शकता तुम्ही अशी हे आता इथं हे हाताचं डिझाईन टाईप लाकूड बनवलेलं आहे. म्हणजे इकडे एक प्रथा असते की बाबा एखाद्याचा हात दुखत असेल किंवा काही किंवा पाय दुखत असेल तर ते म्हणजे त्याची प्रतिरूप असं हे उंबराच्या झाडात बनवतात आणि असा हात वाहतात. अशा पद्धतीचं हे आहे. इकडं तुम्हाला तर छोटे असे पाय बनवलेले दिसतात बा. तर हे उंबराच्या लाकडापासून बनवतात. म्हणजे एखाद्याचं समजा पाय दुखत असेल किंवा बरेच उपचार केल्यानंतर बरा होत नसेल तर तो कमी यावा यासाठी असं हे नवस बोलले जातात. आणि मग ते पूर्ण झाल्यानंतर देवाला हा प्रतिरूप असा पाय बनवलेला दिसतो बा इकडे. तर ह्या कल्पना आहेत, यातून काही चुकीचा किंवा गैरसमज पसरवण्याचा व्हिडिओचा कोणताही उद्देश नाही. तर तुम्ही बघू शकता इकडे हे हाताची प्रतिमा असलेलं हे लाकूड आहे बा. असं बऱ्याच ठिकाणी मी एक्सप्लोअर केलेले आहेत मंदिरं, तर बऱ्याच ठिकाणी असं असतं. तर या प्रत्येकाच्या आस्था असतात आणि त्याप्रमाणे त्याची संरचना असते. पण माझ्या मते हे जे मंदिर आहे तर हे निसर्गाच्या सान्निध्यातलं आहे आणि इकडं बरीच झाडांची जोपासना केलेली आहे. हे माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या पर्यावरणवादी माणसाला आणखी याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे. तर माझा उद्देश आहे की जिथं जिथं वनराई आहेत किंवा देव जिथं आहे आणि त्याच्या बाजूला ती वनराई असते तर अशा जोपासल्या पाहिजेत. तर कोणत्या ना कोणत्या माध्यमातून असणार पण या वृक्षांचं इकडं संवर्धन होतं आहे, तर यापेक्षा मोठी गोष्ट असू शकत नाही. तर हा होता माझा आजचा छोटा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि कधी या रोडनं जात असाल तर इथं नक्की भेट द्या, कारण खूप सुंदर असं छोटंसं हे ठिकाण आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. तुमच्या भागात जर अशी मंदिरं असतील तर ती मला कमेंटमध्ये मेन्शन करा, आपण त्यांना भेट देऊ आणि त्यांना लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न करू. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.